तर आता वाजले आहे रात्रीचे साडे अकरा. आता चाललो आम्ही गावामधल्या विहारामध्ये, जिथे कार्यक्रम चालू आहे. हे बघा, पुरणाची पुरण आता काढणं झालं. आता पुरण सकाळची सोय, उद्या पुरणपोळ्या राहणार आहे. तर आता जाऊ आम्ही विहारामध्ये. तर चला गावातला आपण विहार बघू आणि गावची चौदा एप्रिल संध्याकाळपासून स्टार्ट कशी होते ते बघू. चला आता जाऊ आपण आपल्या विहारामध्ये. गाणे ऐकून राहिले. तर आता आम्ही मस्त संगीत खुर्ची खेळत आहे इथे संध्याकाळी. बा जोपर्यंत बारा वाजत नाही तोपर्यंत इथं कार्यक्रम चालू राहतात लेडीजचे. असेच मस्त आम्ही सगळ्या जे बाया आहेत मस्त संगीत खुर्ची खेळून राहिलो होतं. आणि संगीत खुर्ची खेळताना लहानपणीची आठवण आली. बघा, मी व्हिडिओ फास्ट केला थोडासा म्हणून तुम्हाला दिसत असेल असं. आणि खूप मजा आली खेळताना, लहानपणीची आठवण आली, कारण का बरेच आपण ह्या गोष्टी विसरून गेलो या दगदगीच्या जीवनामध्ये. आणि रात्रीचे बारा वाजायला फक्त दहा पंधरा मिनटं बाकी राहिले आहे, तोपर्यंत आमचं संगीत खुर्ची पण होऊन जाते. आणि असा हा गेम मस्ती मजाकीत चालू झाला. आणि असं करता करता आता फायनली दोन खुर्च्या राहिलेल्या आहे. दोनमध्ये माझा नंबर, मला गॅरंटी होती कटणार होता म्हणून, पण कर हे कटली मी तिथेच. आणि अशीच आता एक खुर्ची राहिली आता फायनली. आणि विनर आपल्या ज्या लाल साडी घातल्या त्या ताई झाल्या होत्या. तर इथं सगळे रात्रीचे मेहंदी लावतात हाताला. बघा, मुली इथं बसल्या सगळ्या मेहंदी लावत आहे. तर सगळेजणी एका उत्साहासारखा असतो हा चौदा एप्रिल, जिथून आपल्या जीवन जगण्याचा मार्ग बदलून जातो, जिथे आपल्याला साधं पाणी पिण्याची सुद्धा उजागरी नव्हती. हे सगळं आणि सगळं फक्त एका व्यक्तीमुळे म्हणाल, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यामुळे त्यांचा जन्मदिवस हा इतका उत्साहाने, इतक्या आनंदाने भारतातच नाही तर एकशे बावन्न देशामध्ये मोठ्या उत्साहाने केला जातो. तर खूप चांगलं वाटते. आणि खेड्यापाड्यामध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने जशी ज्याची जशी वर्गणी असते, जेवढं होते बजेट असते त्यानुसार आनंद व्यक्त केला जातो. तर बघा, इथे सुंदर केक पण आणला होता आणि रात्रीचे बारा वाजता मग इथं केक कटिंग झाली, फटाके फुटले, दिसत असेल तुम्हाला, मस्त खूप जल्लोष झाला आणि खूप भारी वाटलं. तर तुमच्याकडे चौदा एप्रिल कशी झाली नक्की कमेंटमध्ये मला सांगा. आणि इथे तर खूप छान झाली. तर आता रात्रीचे बारा वाजले आहे. इथला जो आनंदाचा क्षण आहे तो झाली आहे सुरुवात. आता उद्याची तयारी भरपूर, म्हणजे रात्रभर झोप म्हणजे एक दोन घंटेच राहते, कारण का सकाळी उठून खेड्यामध्ये गावामध्ये छान पाणी, रांगोळ्या, सगळीकडे वातावरण खूप छान राहतं. तर हे बघा, रोषणाई चालू झाली, फटाक्यांचा आवाज भरपूर आहे.
तर मी आवाज म्यूट केला आहे, नाहीतर तुम्हाला माझा आवाज येणार नाही. तर असा हा चौदा एप्रिलच्या सणाची सुरुवात झाली आहे तेरा तारखेच्या रात्रीपासून. तर चला आता उद्याची तयारी करायची आहे आपल्याला. तर आता आम्ही इथं मस्त डान्स केला, एन्जॉय केला आणि सगळे फॅमिली होते, माझ्या कुटुंबातले मुलं होते, मुली आलेल्या आहेत काही माहेराहून, चौदा एप्रिलला येतात गावाला. तर असा हा आमचा रात्रीपासून झालेली सुरुवात आहे. तर तुम्हाला आवाज येत असेल थोडासा, तर म्हणून मी म्यूट केला आहे, तरी आवाज येतोच गाण्याचा. तर चला आता आपण भेटू उद्या म्हणजे चौदा एप्रिलला.